नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी नांदेडे मॅडम सहज शिकूया या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करते. कसे आहात? मजेत ना? विद्यार्थी मित्रांनो, आज आपण अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करणे हा घटक पाहणार आहोत. हा घटक समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पाहूयात उदाहरणासहित स्पष्टीकरणाद्वारे अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करणे हा घटक. कोणतीही अक्षरे एकत्र येऊन अर्थपूर्ण शब्द तयार होत नाही. पहा, कोणतीही अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार होत नाही. आता उदाहरणार्थ बघा, ध शी मा म, ध शी मा म ही अक्षरे आहेत. ध शी मा म अशा क्रमाने अक्षरे एकत्र येऊन अर्थपूर्ण शब्द तयार होत नाही. परंतु तीच अक्षरे म ध मा शी अशा क्रमाने एकत्र आली की या अक्षरसमूहातून विशिष्ट अर्थ जाणवतो. अशा अर्थपूर्ण अक्षरसमूहालाच शब्द असे म्हणतात. आता ध शी मा म ह्या अक्षरापासून आपल्याला कुठला तरी अर्थपूर्ण शब्द तयार झालेला दिसतो का? कुठला अर्थ निघतो का? नाही. पण ह्याच शब्दांचा क्रम बदलून आपण जर एखादा शब्द तयार केला, अर्थपूर्ण शब्द तयार केला तर त्याच्यातून एक अर्थ निघतो, त्यालाच शब्द असे म्हणतात. म्हणजे कसा होता बघा, मधमाशी हा शब्द तयार झाला आणि मधमाशी म्हणजे काय आपल्याला माहीत आहे. ह्या अर्थ निघणाऱ्याच अक्षरसमूहालाच शब्द असे म्हणतात. या अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करणे या घटकावर परीक्षेला कशा प्रकारचे प्रश्न येऊ शकतात किंवा कसे प्रश्न येतात हे आपण पाहणार आहोत. कोणत्या पर्यायातील अक्षरे जुळवून वडील या शब्दाचा समानार्थी शब्द मिळेल? आता हे प्रश्न आहे, खाली तुम्हाला चार पर्याय दिलेले आहेत. आता पर्याय नंबर 1 न ज क, पर्याय नंबर काय आहे न ज क, क न क, पर्याय नंबर 3 आहे क न व आणि पर्याय नंबर 4 आहे माणूस. यातून तयार काय करायचं आहे? वडील या शब्दाचा समानार्थी शब्द तयार करायचा आहे. आता हे आपण पर्याय नंबर 1 पाहूयात. न ज क हे शब्द इकडं उलटून पालटून कसेही दिलेले आहेत, आपल्याला त्याला अक्षरं जोडून शब्द तयार करायचा आहे. तर त्याचं काय होईल मग? ज न क, ज न क हा शब्द तयार झाला. आता पर्याय नंबर 2 क न क क आहे, ह्याच्यापासून एक अर्थपूर्ण शब्द काय तयार होईल? काय क न क हा न क क पासून अर्थपूर्ण शब्द तयार झाला. आता पर्याय नंबर 3 आहे न क व. ह्याच्यापासून कोणता शब्द तयार होतो? ह्याच्यापासून होतो क न व. कोणता शब्द तयार झाला? क न व. आता पर्याय नंबर 4 आहे नु स मा. ह्याच्यापासून आपल्याला अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे मा नु स. हे काय झाले? पर्यायापासून आपण अर्थपूर्ण शब्द तयार केले. आता हे अर्थपूर्ण जे शब्द तयार केले तर हे वडील या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता आहे ह्याच्यामधला? जनक, कनक, कनव, माणूस. तर कोणता आहे? जनक हा अर्थपूर्ण शब्द आहे. म्हणून पर्याय नंबर किती आहे याचा उत्तर? जनक म्हणजे वडील. जनक म्हणजे काय? वडील. आणि म्हणून ह्याचं उत्तर काय आहे? पर्याय नंबर 1 आहे. पर्याय नंबर 1 आहे. हे असं इथं गोल तुम्हाला 4 गोल दिलेले असतात, त्याच्यामधला जे पर्याय एक गोल आहे, पहिला गोल आहे, त्या पहिल्या गोलला तुम्हाला काय करायचं आहे? असं गिरवायचं आहे. समजलं का कसा प्रश्नाचे उत्तर शोधायचं ते? पुढचा प्रश्न पाहूयात. दुसरा प्रश्न आहे ल ळ का प्र य या अक्षर समूहापासून बनणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातील मधले अक्षर कोणते म्हणून. आता बघा, ळ ल ळ का प्र य हे तुम्हाला एक अक्षर समूह दिला आहे. ह्याच्यापासून काय करायचं आहे आपल्याला? अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. आणि त्याचे पर्याय आहेत, पर्याय नंबर 1 ळ, नंबर 2 आहे य, नंबर 3 आहे ल, नंबर 4 आहे का. आता ह्याच्यापासून शब्द तयार आता काय करायचं आपल्याला? विचार करायचा, ल ळ पासून कुठला का शब्द होतो का, काळ ळ का पासून होतो का, प्र य पासून होते का. तर आता ह्याच्यापासून तयार करायचं आहे. पहिल्यांदा मी घेणार आहे प्र, त्याच्यानंतर घेणार आहे ल, तर मी य घेणार आहे य, त्याच्यानंतर काय घेणार आहे का, आणि त्याच्यानंतर घेणार आहे ळ. म्हणजे काय शब्द तयार झाला? प्र ल य का ळ. हे प्रलय काळ हा शब्द तयार झाला. आता ह्याच्यापासून हे प्रलय काळ हा अर्थपूर्ण शब्द तयार झाला. आणि त्याच्यानंतर काय म्हणले? अक्षरापासून बनणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातील मधले अक्षर कोणते म्हणले? मधले अक्षर म्हणजे कोणते? किती आहेत मोजायचे याच्यात? 1, 2, 3, 4 आणि 5. 5 आहेत. मग 5साठी मधलं कोणते? हे इकडचा गेला, इकडचा गेला, इकडचा गेला, इकडचा गेला आणि हे मधला जे राहणार आहे, 2 इकडचे सोडले, 2 इकडचे सोडले, म्हणजे मधलं ह्याला नंबर द्यायचं 1 2 3 4 5 आणि मग सोडत सोडत यायचं, इकडचा एक सोडायचा, इकडचा एक सोडायचा, आणि जे मधलं येणार आहे म्हणजे तिसरा राहणार आहे. मधलं कुठला येणार आहे? मग 3 नंबरला काय आहे? 3 नंबरला ए आहे, म्हणून पर्याय नंबर ए कुठं कोणत्या पर्यायाला आहे? पर्याय नंबर 2ला ए आहे, म्हणून याचं उत्तर आहे पर्याय नंबर 2. आता त्याच्यानंतरचा प्रश्न पाहूयात.
पुढील अक्षरसमूहातून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातील शेवटचे अक्षर कोणते? आता पुढील हे जे आपल्याला अक्षरसमूह दिलेला आहे त्याच्यातून तयार करायचा आहे आपल्याला अर्थपूर्ण शब्द आणि त्याच्यातलं शेवटचं अक्षर कोणतं? मग आता बघा, ख फू रे पा ल. आता ह्याच्यापासून काय तयार होईल बरं? अर्थपूर्ण शब्द कोणता होईल? आता विचार करायचा थोडं. आता मला दिसायला इथं फू आणि इथं ल, फुलं, ह्याच्यापासून एक शब्द तयार होते. मग काय होईल? फुल, फुलं. मग काय होईल? पा, ख आणि रे. बघा, फुल पाखरे म्हणजे काय होईल? फू ल पा ख रे, फुलपाखरे हा अर्थपूर्ण शब्द तयार झाला. आणि त्याच्या मग फुलपाखरे हा अर्थपूर्ण शब्द झाल्यावर आता प्रश्न पाहायचं एकदा, अर्थपूर्ण शब्दातील शेवटचे अक्षर कोणते? म्हणजे शेवटचे म्हणजे रे. मग रे कुठं आहे पर्यायामध्ये पहा, पर्याय नंबर रे, रे हे पर्याय 1 नंबरला आहे, म्हणून 1 नंबरचा प्रश्न पाहूयात. पुढील अक्षर समूहातून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातील तिसरे अक्षर कोणते? आता हे आपल्याला एक अक्षर समूह दिलेला आहे, त्याच्यातून एक अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. ग क री ना. आता हे ग क री ना हे एक आपल्याला शब्दसमूह दिला आहे, पण याच्यातून काय अर्थ तयार होतो का? नाही. मग काय करायचं? मग तयार करायचं, बघायचं शब्दाची अलटापलटा, अक्षरांची अलटापलटा करून. मग ना पहिल्यांदा घेऊया आपण, मग त्याच्यानंतर ग व्हायले ना ग, मग हे नाग एक झाला, पण अजून 4 अक्षरे दिलेत ना, मग री आणि क, हा काय झाला? एक नागरिक हा अर्थपूर्ण शब्द तयार झाला. मग आता काय म्हणले प्रश्न अजून एकदा वाचायचा की कितवे अक्षर? तिसरे अक्षर कोणते? मग तिसरे कोणतला? 1, हे 1, हे 2 आणि हे 3, 3 नंबर दिले आपण. मग तिसरा अक्षर कोणता आहे? री आहे. री कुठं आहे? पर्याय नंबर 2ला आहे. तिसरा म्हणून इथं तिसऱ्याला गोल करायचं नाही. मग हे झाल्यावर री कुठं आहे पर्यायामध्ये पाहायचं आणि री हे पर्याय नंबर 2ला आहे, म्हणून जे 2 नंबरचा पर्याय आहे त्याला आपल्याला काय करायचं आहे? गोल करायचं आहे. समजलं का? पुढील अक्षर समूहातून तयार होणाऱ्या अर्थपूर्ण शब्दातील पहिले अक्षर कोणते? आता आपल्याला हे पुढील अक्षर समूह दिलेला आहे, तर पहिला अक्षर शोधायचं आहे. मग आता त्याचा अर्थपूर्ण आधी शब्द तयार करूया. र का फे ट फ. आता काय येईल ह्याच्यावरून? तर काय येईल बघा, थोडं विचार करायचा आहे, शब्दाची जुळवाजुळव करायची आहे, अक्षरांची जुळवाजुळव करायची आहे. मग काय येईल? फेर, फे र. मग काय येईल? फ येते.
ट आणि का, फेरफटका हा काय झाला? एक अर्थपूर्ण शब्द तयार झाला. मग त्याच्यातलं पहिलं अक्षर कोणते म्हणले? पहिले पहिले म्हणजे फे आहे. आता हे फे म्हणून एक नंबरलाच गोल आपल्याला गोल करायचं नाही, हे करायचं नाही, लक्षात ठेवा. मग फे हे किती नंबरला आहे पर्यायामध्ये? 1ला नाही, 2ला नाही, 3ला आहे. म्हणून 3चं जे गोल राहणार आहे त्या 3च्या गोलला आपल्याला सर्कल म्हणजे वर्तुळ त्याचं रंगवायचं आहे. आलं लक्षात? त्याच्यानंतरचा प्रश्न, पर्यायातील अक्षरांचा योग्य क्रम लावून अर्थपूर्ण बनणाऱ्या शब्दाचे तिसरे अक्षर असणारा पर्याय निवडा. आता पर्यायातील अक्षरांचा योग्य क्रम लावून, प्रश्न नीट वाचायचा, अर्थपूर्ण बनणाऱ्या शब्दाचे तिसरे अक्षर असणारा पर्याय निवडा. आता पर्याय काय दिले आपल्याला? य, न, रा, मा. आता हे जे 4 पर्याय दिलेत ह्याच्यापासून आपल्याला अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे. मग काय येईल? य, न, रा, मा कुठला व्हायला का? नाही. पण एक कळायला आपल्याला की रामा असं काहीतरी होते शब्द तयार. मग लिहूया आपण रामा. आता बघू य न, राईट, किती सोपा आहे. य न म्हणजे रामायण हा अर्थपूर्ण शब्द बनलेला आहे. मग आता अजून प्रश्न नीट वाचा की किती वे अक्षर आहे? तिसरे अक्षर आहे. मग आता हे जे शब्द बनला त्याला नंबर द्या, 1 2 3 4. मग तिसरं म्हणजे कुठलं आहे? य आहे. य, य किती नंबरला आहे बघा. य इथं जाऊन 3 नंबरला राईट करायचं नाही. इथं य किती नंबरला आहे? तर ये 1 नंबरला आहे, म्हणून पहिलं उत्तर बरोबर आहे, पर्याय नंबर 1. मग ह्या गोलाला, पर्याय नंबर 1च्या गोलालाच आपल्याला रंगवायचं आहे. समजलं का? त्याच्या पुढचा, पर्यायातील अक्षरांचा योग्य क्रम लावून अर्थपूर्ण बनणाऱ्या शब्दाचे चौथ्या अक्षर असणारा पर्याय निवडा. आता बघा, पर्यायातील अक्षरांचा योग्य क्रम लावायचा आहे आणि त्या बनणाऱ्या अर्थपूर्ण बनणाऱ्या शब्दाचं चौथे अक्षर लिहायचं आपल्याला. कितवं अक्षर? चौथं अक्षर लिहायचं आहे. मग आता हे बघा, पर्याय नंबर बघा. पर्याय नंबर 1 आहे स्ट्र, 2 आहे गी, 3 आहे त, 4 आहे रा. आता काय होईल ह्याच्यापासून? गीत तर दिसायला आपल्याला, गी त. मग आता अजून काय होईल? मग हे राष्ट्र, हां राष्ट्र आहे, राष्ट्र. आपल्याला हे राष्ट्रगीत हा शब्द तयार झाला, अर्थपूर्ण शब्द. मग कितवं अक्षर म्हणले? चौथं. म्हणजे ह्याला नंबर द्या, 1 2 3 4. 4 नंबर दिल्यावर हे नंबर सोपं आहे सगळ्यांना. नंबर अर्थपूर्ण शब्द तयार झाला की त्याला नंबर द्यायचे. मग 4 नंबरचं म्हणलं की चौथा कोणता आहे? 4ला आहे त. मग त कुठं आहे ते शोधायचं. पर्याय नंबर 3ला त आहे, म्हणून पर्याय नंबर 3 हे उत्तर त्याचं बरोबर आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न, पुढे दिलेल्या 4 पर्यायातील अक्षर समूहातून वडील या शब्दाचा वडील या अर्थाचा शब्द असणारा योग्य पर्याय निवडा. तर वडील या अर्थाचा शब्द, आता वडील, वडील बघा, वडील, वडिलांना समानार्थी शब्द काय काय आहे ते तुम्हाला माहीत पाहिजे. त्याच्यासाठी समानार्थी शब्दसुद्धा तुम्हाला आधी पाठ करून ठेवावे लागेल. आता काय येईल, आता पर्याय नंबर पाहूया आपण. पर्याय नंबर 1 आहे ग क ना री. आता आपल्याला हे जे पर्याय दिलेले आहेत आधी त्याचं अर्थपूर्ण शब्द तयार करून घेऊ. ग क नारी ह्या कुठलाच अर्थ निघत नाही ह्याच्यामधून, पण आता ह्याचा शब्द तयार करायचा आपल्याला. मग काय होईल ह्याचा शब्द? नागरिक. नागरिक हा शब्द तयार झाला. त्याच्या नंबर नंतर दुसरा आहे कसुरधा. आता कसरुधा हे काय कुठला अर्थपूर्ण शब्द आहे का? नाही. मग त्याला काय म्हणायचं आहे? सु धा र क, सुधारक हा एक अर्थपूर्ण शब्द तयार झाला. आता तिसरा पर्याय पहा, न न्य पुवा. ह्याच्यापासून कुठला हे काही हे वाचल्यावर कुठला अर्थ निघालाय का? नाही. पण आता ह्याच्यापासून आपल्याला काय करायचं आहे? एक अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. कुठला येईल? पुण्यवान. पुण्यवान. आता त्याच्यानंतर पर्याय नंबर 4 पहा. पर्याय न ज ता दा म्हणजे काय येतं येतं ह्याचा अर्थपूर्ण शब्द तयार होतो जन्मदाता. जन्मदाता हा अर्थपूर्ण शब्द झाला आहे. आता हे चारही पर्यायाचे आपण काय केले आहेत? अर्थपूर्ण शब्द तयार केलेले आहेत. मग आता वडील या शब्दाचा अर्थपूर्ण ह्याच्यातला कोणता आहे पाहायचं. नागरिक म्हणजे वडील का? नाही. सुधारक म्हणजे वडील का? नाही. पुण्यवान म्हणजे वडील का? नाही. जन्मदाता म्हणजे वडील का? तर हो, जन्मदाता म्हणजे वडील. म्हणून हे जन्मदाता म्हणजे वडील हे कुठल्याच आहे, कोणत्या पर्यायाचा आहे? पर्याय नंबर 4चा अर्थपूर्ण शब्द आहे. म्हणून ह्याचा उत्तर काय येणार आहे? पर्याय नंबर 4 उत्तर येणार आहे. आणि चौथ्या वर्तुळाला तुम्ही काय करणार आहात? असं गोल करणार आहात. समजलं कसे प्रश्न येतात ते? त्याच्या पुढचा प्रश्न, सारथीदा ही अक्षरे जुळवल्यास शब्दातील पहिले अक्षरे कोणते? आता तुम्हाला काय दिले इथंच दिले बघा, प्रश्नातच अक्षरे दिलेले आहेत आणि त्याच्यापासून तुम्हाला एक अर्थपूर्ण शब्द तयार करायचा आहे. सारथीदा. आता ह्याच्यापासून काय होईल मग? सा, सा पहिल्यांदा, थी थी, दा र, साथीदार हा एक अर्थपूर्ण शब्द तयार झाला. मग त्याच्यातलं पहिलंच अक्षर म्हणले, पहिला म्हणलं आता नंबर बघा, याला नंबर देऊन घ्यायचं 1 2 3 4. हे नंबर दिल्यावर ह्याच्यातलं पहिलं म्हणजे कुठलं येणार आहे? सा येणार आहे. मग सा म्हणून पहिलं म्हणून इथं पहिल्याला टीक करायला असं टीक करायचं नाही, नाही लक्षात ठेवायचं. मग सा कुठं आहे ते पाहायचं. सा आहे 3 नंबरला, म्हणून हे जे 3 नंबरचा जे गोल राहणार आहे चौथ्या ह्या 4 गोलापैकी ह्या 3 नंबरच्याच गोलाला तुम्ही रंगवायचं आहे. ते 3 नंबरचा गोल असा छान भरवायचा आहे. समजलं का तुम्हाला कसे प्रश्न विचारतात ते?
परीक्षेला तुम्हाला असेच वेगवेगळे प्रश्न विचारतात आणि तुम्हाला तुमचं लक्ष, प्रश्न नीट वाचायचा, लक्ष देऊन वाचायचा, कॉन्सन्ट्रेशन करून वाचायचा आणि ह्या प्रश्नाचे उत्तरं शोधायचे आणि ह्याच्यासाठी समानार्थी शब्द पाठ करावे लागतात, ते पण तुम्ही करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जे घंटीचं बटन दिसते ना, बेल आयकॉन, त्याला टच करा, म्हणजे तुम्हाला नवीन जे व्हिडिओ येतील चॅनलवर पडतील त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. आणि व्हिडिओ पाहत राहा आणि खूप छान अभ्यास करा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.